भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचं औचित्य साधून सेवा पंधरवडा अंतर्गत भारतीय जनता पार्टी भारतीय जनता युवा मोर्चाच्या ठाणे शहर आयोजित भव्य संदेशात्मक युवा रनचं आयोजन हिरानंदानी इस्टेट येथे करण्यात आलं होतं या स्पर्धेत जवळपास तीन ते चार हजार स्पर्धकांनी सहभाग घेतला होता स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विविध स्पोर्ट्स क्लब स्थानिक नागरिक सामाजिक संस्था मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या स्पर्धेमध्ये पुरुष गटातून मनु हा पहिला आला तर हरिसिंग दुसरा कोरोना दिवाकर तिसरा राज धुलोप चौथा अनुराग चौहान पाचवा आला आहे तसेच या स्पर्धेत महिलांमध्ये प्रीती वागर पहिली अंकिता पॉल दुसरी दिवयो जाधव तिसरी तर सुकन्या बाबुल चौथी आणि ऋतुजा पाठारे ही पाचवी आली आहे तसेच ज्येष्ठ नागरिकांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवला होता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी विजेत्या स्पर्धकांचा सन्मान करण्यात आला यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती यावेळी भाजप महासचिव माधवी नाईक आमदार संजय केळकर आमदार निरंजन डावखरे भाजप ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले भाजप युवा मोर्चाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सूरज दळवी ओंकार चव्हाण अमर घरट डॉक्टर राजेश मडवी सचिन पाटील विकास पाटील माजी नगरसेवक संजय वागुले मनोहर डुमरे कमल चौधरी अर्चना मनेरा मृणाल पेंडसे सर्व भाजप तसेच युवा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते

सतरा सप्टेंबरपासून पूर्ण देशभरामध्ये एक सेवा पंधरवडा हा सुरू आहे त्यामध्ये सतरा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून उपक्रमांच्या माध्यमातून देशभरामधील विविध स्तरावरती प्रत्येक जणांना सेवा संघटन या विषयाशी जोडणं आणि त्यामध्ये युवकांचा सर्वात मोठा सहभाग झाला पाहिजे कारण येणाऱ्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दोन हजार सत्तेचाळीसला हा देश महासत्तेकडे जर न्यायचा असेल तर त्यामध्ये युवकांचं योगदान हे सर्वात मोठं असलं पाहिजे आणि म्हणून प्रत्येक मेट्रो सिटीजमध्ये युवकांना घेऊन येणाऱ्या काळामध्ये त्यांना पूर्णच्या पूर्ण त्यांचं आरोग्य सुदृढ राहिलं पाहिजे नशेपासून ही सर्व युवक हे दूर राहिले पाहिजेत आणि म्हणून एक मॅराथॉनचं आयोजन हे युवा मोर्चाच्या माध्यमातून करावं असं ठरवलं गौरव दळवी आणि त्यांच्या सूरज दळवी आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते यांनी आज भारतीय जनता पार्टी प्रदेश आणि ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने एक चांगल्या मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं या मॅरेथॉनमध्ये काही सेलिब्रिटीजसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या एन जी ओजनीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला एक चांगली मॅरेथॉन हजारो युवकांनी यामध्ये सहभाग घेतला खऱ्या अर्थाने सर्व ठाणेकरांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो कि देशा से मोधी की त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात हा देश दोन हजार सत्तेचाळीसला आणि आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय हो। मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रसुद्धा प्रियन इकॉनॉमीच्या दिशेने जाण्याच्या दिशेने युवकांचं त्यामध्ये सहभाग असेल हे आज ठाणेकरांनी सिद्ध करून दाखवलं धन्यवाद माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही बघितलं असेल आज गेल्या प पंधरा दिवसाचा पंधरावडा वडा ठाणे शहरात भारतीय जनता पार्टीतर्फे साजरा करतोय त्यात आपल्याला प्रदेशाकडून एक छोटासा उपक्रम ठाणे शहर युवा मोर्चाला देण्यात आलेला होता नमो मॅरेथॉन नमो मॅरेथॉन हा नुसता एक कार्यक्रम न घेता आम्हाला एक संदेश द्यायला लावलेला होता ठाणेकरांसाठी युवकांसाठी की नशामुक्त भारत आणि त्यातूनच नशामुक्त भारतमधून नशामुक्त ठाणे तुम्ही बघितलं आम्ही या सर्व मोहीम पहिल्यापासून चालू ठेवलाय त्यातही हा एक संदेश आपल्या ठाणेकर युवकांना माझा आमच्या प्रदेशाकडून केंद्राकडून देण्यात आलेला आहे की नशामुक्त भारत व्हावा यासाठी आमचं एक पाऊल पुढे होतं त्यातही तुम्ही बघितलं असणार आज की या छोट्याशा उपक्रमामध्ये आज कमीत कमी साडेतीन ते चार हजार असे युवक युवती आणि ज्येष्ठ हे सर्व यांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्या सहभागात आज आम्हाला आणि ठाणेकरांनाही आनंद वाटेल त्यांनी उत्सूर्तपदाने एवढ्या जोशात ही मॅरोदान केलेली आहे तुम्ही मागच्या मॅरेथॉन आपल्या था ठाण्यात होतातच पण त्यात या मॅरोदॉनला ना सगळ्यांनी एक वेगळं वर्णन हो वेगळ्या दिशा वेगळी एक संदेश देण्याच्या याच्यासाठी सर्व ठाणेकर युवक आपल्या इथं जमा झालेले होते